जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय रविदास. अख्ख्या महाराष्ट्रभर लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक माननीय प्राध्यापक रामचंद्रजी भराडे साहेब महाराष्ट्रभर महापल महाएल्गार परिषदेसाठी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन सगळं सर्व मातंग समाजाला संबोधित करीत आहेत. तरी सर्व नांदेड जिल्ह्यातील सर्व मातंग समाजाला आवाहन करण्यात येते की आपण दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला मुंबई येथे महाएल्गारसाठी साठी आझाद मैदानावर निघायचं आहे. तरी सर्व मातंग समाजातील सर्व तरुण बांधवांनी, महिलांनी, पुरुषांनी, सर्व मातंग समाज बांधवांना व चर्मकार समाज बांधवांना विनंती आहे की आपण सर्वांनी उद्या दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला नांदेड येथे रेल्वे स्टेशनला निघायचं आहे. तरी सर्व तमाम मातंग समाजातील बांधवांना पुन्हा आवाहन करण्यात येते की आपल्या आरक्षणासाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या मुलाबाळासाठी, आपल्या न्यायासाठी आपल्याला उद्या महाएल्गार परिषदेसाठी मुंबई येथे आझाद मैदानावर निघायचं आहे. तरी सर्वांना पुन्हा विनंती करण्यात येते की दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला नांदेड येथे निघायचं आहे रेल्वे स्टेशनला. सर्वांना नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी आझाद मैदानावर निघण्यासाठी उद्या नऊ तारखेला सर्वांनी नांदेड येथे रेल्वे स्टेशनला यावं, ही नम्र विनंती. जय लहुजी, जय शिवराय, जय भीम, जय रैदास.